मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, पण सारखी सारखी पोळी भाजी खायला नकार देतात. चला तर मग आज त्यांचं पोट भरेल असा एक वेगळा नाश्त्याचा प्रकार मी घेऊन आलेले आहे. नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हा नाश्त्याचा प्रकार आपण गव्हाच्या कणकेपासून करणार आहोत, जेणेकरून मुलांचं पोटही भरेल आणि तोंडाला थोडीशी चवही मिळेल. तुम्ही बघू शकता इथे मी एक चपातीचा उंडा घेतलेला आहे. आता मी याची चपाती लाटून घेणार आहे. याची चपाती अशी लाटून घ्यायची की घडीची पोळी नाही करायची आपल्याला, फक्त प्लेन चपाती लाटून घ्यायची, जशी रोटी असते तशी. तर इथे माझी चपाती लाटून तयार झालेली आहे. आता ही चपाती आपल्याला शेकून घ्यायची आहे. तव्यावर टाकूयात थोडंसं तेल. तुम्हाला तेल नको असेल तर तुम्ही तुपाचा वापर केला तरी हरकत नाही. तर आता मी ही चपाती दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घेणार आहे. तेलाचा मी थोडासा जास्त वापर करते, जेणेकरून चमचमीत व्हावं. नेहमी नाही, पण कधीतरी चमचमीत खाण्यासाठी तेलाचा थोडासा जास्त वापर केला तर काही हरकत नसते. तर आता ही चपाती दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. चपाती थोडीशी मीडियम आचेवर शेका, फार जास्त जाळू नाही द्यायची आणि खूप कच्चीही नाही ठेवायची, थोडीशी कुरकुरीत शेकता येईल अशा पद्धतीने शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त लालसर कुरकुरीत चपाती शेकून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला टाकायची आहे शेजवान चटणी, पण त्याआधी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता मी साधारण 1 ते 1.5 चमचा शेजवान चटणी इथे चपातीला लावून घेणार आहे. तुमचं मूल जर लहान असेल किंवा तिखट खात नसेल तर त्यानुसार तुम्ही शेजवान चटणीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला स्वतःला खायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात चटणी लावली तरी चालेल. मी मात्र माझ्या मुलासाठी बनवते आणि तो थोडंफार तिखट खातो, त्यामुळे मी एवढी चटणी लावली आहे. आता यावर मस्तपैकी चीज खिसून घ्यायचं आहे. नंतर थोडेसे ओरेगानो जे असतात, जे पिझ्झासाठी आपण वापरतो मिक्स हर्ब्स, ते यावर स्प्रिंकल करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपला हा चपाती पिझ्झा तयार झालेला आहे. मस्त छान चीज मेल्ट झालेलं आहे. आता खायला सोपं जावं म्हणून मी माझ्या मुलाला असा रोल करून देते. तुम्ही तसाच खाल्ला तरी हरकत नाही. मैद्याच्या बेसपेक्षा चपातीचा बेस वापरलेला कधीही चांगला. तर तुम्ही पाहू शकता इथे हे 2 रोल तयार झालेले आहेत. केचपसोबत मी माझ्या मुलाला हे खायला दिलेले आहेत. खूप छान लागतात, खूप यमी लागतात आणि मुलंही आवडीने खातात. तर आजची ही छोटीशी साधी सिंपल रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.